यमुनेला दुसरा प्रश्न यमुनेने ते केलाय. मग कृष्णाने काय केले बघा, पाय खाली का सोडला? भक्तांनी काय करावं? समचरण विटेवरी साजरी ते ते माझे हरी हरी वरते कुठं राहू दे, पायावर. कधी डोक्याकडे देवाला बघायचं नाही. कुणी दर्शन घेताना कुठं जायचं? अहो त्याच्या पायावर गंगा वाहते जुळ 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 जुळ, म्हणून दर्शन तिथे घ्यायचं, पायाकडेच बघायचं. पाय खाली त्यासाठी केलाय. मग ते यमुनेनं काली आणि सर्प होता मोठा, त्यामुळे पाणी कोण पिना, पशुपक्षी मर, अशी वर्ण पक्षी गेले तर मरत होती, एवढं ते कालियाचे विष होतं वाईट, असं वर्णन केलेलं. पशुपक्षी वर्ण जर निघाले त्या डोहाच्या तरी मरायचे. मग ते सांगितल्यामुळे देवाने ते सुद्धा ऐकलं. आणि देवाने तुम्हाला माहित आहे, कालिया सर्पाला ज्या वेळेला चेंडू आत गेला आणि मारलंय, पायान त्याच्यावर नाचकाम केलेलं आहे. फडा त्याचा जो आहे की नाही, त्या फडावर देवाने काय बुक्या मारल्या नाही, काही मारल्या नाही, फक्त नाचकाम केलंय, त्याला मारलेलं आहे. तेवढ्यासाठी एक हे केलेलं आहे. असे या यमुनेचे अनेक प्रकार सांगितले शास्त्रामध्ये. मग यमुना दुभंगली गेली आणि देवाला वाट दिली. टोपली घेऊन वसुदेव आलेत गोकुळात. गोकुळात इकडे रोहिणी ज्याला मुलगी झालेली होती, ती मुलगी घेऊन इकडे येतात आणि तो मुलगा तिथं ठेवतात. आणि तिथं बी यशोदेला बी माहित नाही, यशोदा झोपलेली असते. आणि जागे झाल्यानंतर तिला ते मुलगा झाला हे कळतंय. इकडे टोपलीतनं मुलगी घेऊन येतात आणि इकडं कंसाच्या ह्याच्यात मथुरेमध्ये इकडे ठेवतात. आल्या बरोबर देवाची कशी लीला आहे बघा. मगाशी सगळं बंद झालतं ते चालू झालं. झोपलेलं सेवक होतं ते जागं झालं. सगळ्या बंदीशाळेत त्यासनी कड्या लागल्या आणि बाई म्हणल्यानंतर ती आदिमाया शक्ती लागली आरडायला. त्या करून आरडा लागल्यानंतर सगळी जागी झाली. जागी झाल्यानंतर सगळी जागी झाली, कळालं की बाबा इकडे मुलगी झाली. आता तो इतिहास पाठीमागचा, इकडे देवाचा आपण चालूया. देव गेले तिथं, देव नंदाच्या घरामध्ये आलेत. सगळ्या गवळणी आल्या उठून. काय म्हणतात यशोद्याला? हे बघ गवळण गवळण असं म्हणते. गवळणी सगळ्या गोळ्या झाल्या. आ गवळण गवळणीशी बोलती म्हणत, गवळण गवळणीशी बोलती, पुत्र झाला यशोदेशी. गवळण गवळणीशी बोलती, पुत्र झाला यशोदेशी. गवळण गवळणीशी बोलती, एक धावे एकी पुढे, एक धावे एकी पुढे, ताटी वाटी सुंटवडे, ताटी वाटी सुंटवडे, गवळण गवळणीशी बोलती, यशोदेशी पुत्र झाले, गवळण गवळणीशी बोलती, पुत्र झाला. गवळण गवळणीला म्हणायला लागली. काय म्हणायला लागली? पुत्र कोणाला झाला? यशोदेशी. सुईनींची गलबल झाली. आणि मग दासी जनी हेल धरी, जनाबाईचा बघा ते, दासी जनी हेल झाले. मूल झालं म्हणून काय झालं? मुलगा झाला म्हणून. आता गोकुळामध्ये काय झाले हो? कसली उत्पत्ती झाली आहे ती? अनादी. तुम्ही आम्ही साधी उत्पत्ती, आता येणार नाही जाणार. ती कशी आहे उत्पत्ती? अनादी. गोकुळीच्या सुखा अंतपार, अंतपार नाही का नाही? अहो जगाचा जगमालक, त्याचा अंत नाही. तुम्ही आम्ही साधी उत्पत्ती. जीव जन्माला आलाय तो साधी आलाय जन्माला, तो जाणार आहे, पण त्याचा नाश नाही. वाऱ्यान उडणार नाही, अग्नीन जळणार नाही, पाण्यान भिजणार नाही. अशी उत्पत्ती तिथं झाली. असा तो देव तिथं जन्माला आला. आणि मग पहिलेच सहाव्या दिवशी कंसाला कळालं हे की बाबा माझा वैरी कुठं आहे? गोकुळात आहे. कळालं. आले पुतना मावशी लावून दिली. पुतना मावशी म्हणाले म्हणाले मी जातो नि मारतो ते काय मुलाला माराय काय लागतंय हो. सहाव्या दिवशी पुतना मावशी आली. या इतकं सुंदर रूप घेतलंय ते, कारण राक्षसांना कसं आहे कसलं बी रूप घ्यायला येतंय. तिने बरोबर लक्ष्मीसारखं रूप घेतलंय आणि स्तनाला विष लावलेला आहे पुतना मावशीने. आली, विष लावलं आणि आली बरोबर फिरत फिरत प्रत्येकाच्या घरात जायची, मुलं बघायची पाळण्यात, त्यांना विष पाजायचं, मुलं मारायची, अशी करीत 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 आली. नंदाच्या घरापाशी आली. दिसायला इतकी सुंदर होती, बायका सगळ्या गवळणी बघायला आल्या, अशी वाटत नाही येताना कोण ग बाई, साक्षात विष्णूची बायको आली का काही लक्ष्मी म्हणून. इतकं सुंदर रूप तिचं, कंबर बारीक अशी होती, वर्णन केलेलं आहे तिचं, गुलाबाचं फुल असं हातात घेतलेलं आहे आणि आली पुढं.
आली, आल्यानंतर नंदाच्या घरात गेली आणि मग वसुदेव देवकीला म्हणाली, बाई माझी तू भन आहेस आणि मला सांगितलंयस मुलगा तुला कवा झाला. आता ही यशोदा नंद तिकडे त्याच्याकडेच बघा लागली, कारण ही एवढी देखणी कशी काय बाई आणि माझी कवा भन बी नाही कुठं, ही कुठली कोण बाई आली म्हणा लागली. अरे म्हणते मी तुझी भन मागची, तू मला भेटलेली नाही म्हणून मुलगा झाला भेटाय आलोय. लागली सांगावी, हातात फुल गुलाब, देखणी इतकी दिसायला, ती तिच्याकडेच बघा लागली. सगळ्या गो गवळणी सुद्धा बघायला लागली, एवढी देखणी ती, एवढं रूप घेतलेलं आहे तिनं. आल्यानंतर म्हणा लागली, कृष्ण आमचा झोपलेला आहे आता आणि नंतर तुला धावतो. आता या बाबाजी करणी इतकी आहे, तो बळजानच लागला रडायला. झोपलेला कृष्ण रडायला लागला, कारण माझं म्हणलं आता इथं वस्तू आलेल्या आहे, आता मुक्ती द्यायचीच आहे. झाले. आल्यानंतर आत रडा लागला, म्हणजे झोपलाय कुठं म्हणतेस, रडा लागलाय ना. आणि मग कृष्णाला तिच्याविषयी दिला. दिल्यानंतर ती पाजा लागली. पाजा लागल्यानंतर देव विष सगळं प्याले तिचे, परत दूध बी प्याले सगळे, रक्त बी वडा लागलेत. त्यावेळेला डोळेही फिरवायला लागले. देवा कृष्णा सोड सोड म्हणा लागली. देव आता गावलेली सोडत्यात, रक्त प्यालेत, सगळं प्यालेत. आणि तिचं वर्ण डोळा असं लाल फिरवा लागली, ती डोळं फिरवले गार गार गारनी मृत्यू पडली. मृत्यू पडल्यानंतर बाबुराव तिचं धड सहा मैल पडलेला आहे असं सांगितलेलं आहे. सहा मैल झाडं मोडली कडाडा पडताना ती. आणि त्यानंतर मग नाही मारली तर मेलीच ती, हो सपलीच की. नंतर तिला काय केलं मग सगळ्यांनी बघितलं, नंद ही सगळी गेली गोकुळातली बघायला गोपाळ वगैरे, तर ह्यो बाबा तिच्या उरावर लागलाय खेळायला, मेलेलीच्या धडाव पडलाय तिथं. लगेच उचलून त्याला आणला आणि यशोदेपाशी दिला. इथं पुतणाला असं सांगितलंय, गोपाळाने तिचं धड पेटवायसाठी खांडोळ्या केल्या तिच्या आणि पेटिवलंय. महत्वाचं आहे का, वैऱ्याला जरी दिली मुक्तीच देतोय देव आणि भक्तालाही मुक्ती, दोन्ही मुक्तीच आहे का. पुतणीला पेटिवले तर तिच्या देहातनं वास या लागला. कशामुळे या लागला? संबंध देवाशी आलाय म्हणून देवाशी वैऱ्याला सुद्धा जरी देवान तरी हे मुक्तीच मिळते त्याला बी. झालं. इकडे यांनी पेटवलं धड, देवाला आणला. देवाला आणल्यानंतर गवळण पहिली आली, ही ठकूबाई आली. काय चंद्रदा, ठकूबाई गवळण आली या. आणि ती म्हणली काय दृष्ट लागली आहे तिला, त्याला दृष्ट लागले, दृष्ट काढूया. आणि देवाला घेतला कमरेवर यातून घेतला आणि गेली, गाईची शेपूट अशी हलवली फिरवली आणि आली. दुसरी सखूबाई आली. हे गाईच्या शेपटीन काय होतंय? सखूबाई म्हणाली तसं नाही करायचं, गाईचं गोमूत्र शेण घेऊन त्याला काय करायचं, आंघोळ घालायची.
सखूबाई झाली, ठकूबाई झाली, तिसरी गंगूबाई आली का नाही? गंगूबाई त्याला माहित आहे, त्याला ऐकलेलं आहे ते. गंगूबाई आली आणि मग गंगूबाई आली आणि गंगूबाई म्हणाली त्यानं काय होतंय गाईच्या शेणाने पायाची माती आणाय पाहिजे आणि त्यानं ग देवाला लावून अंघोळ घातली पाहिजे. देव असे त्यांची दृष्ट वगैरे काढली. असा ह्यो काना किती नटखट आहे, देवकीचा काना. बाबराव घ्या,
देवकीचा काना, यशोदेचा काना, देवकीचा काना, यशोदेचा काना, माया ममतेचा धागा.
धुडू धुडू नाचा लागला घराला. एक दिवस दोन वर्षे झाले देव, दोन वर्षाचे झाल्यानंतर एक सुखिया माळीन म्हणून आहे आणि सुखिया माळीन ती माळणीचा धंदा करण्यासाठी आपल्या टोपल्यात का नाही फळं घ्यायची आणि विकाय जायची गोकुळात, आणि नंदाच्या घरात जायची, फेरा मारायची, फळं घ्या फळं, फळं घ्या फळं. देव काय आत नाही याला बाहेर तयार नाही. आणि त्या माळणीला वाटलं देव इथं अनंत कोटी ब्रह्मांड नाही आणि बाहेर काही येत नाही. तवर शांडिल्य ऋषी त्यांच्या घरातनच बाहेर येत होते. कुलगुरू आहेत ते कोणाचे? नंदाचे. नंदाचे कुलगुरू कोण? शांडिल्य ऋषी. आणि शांडिल्य ऋषी बाहेर आले आणि त्या सुखिया माळणीने विचारलं, महाराज मी या घराला घर घिरट्या मारतोय, फळं घ्या फळं, फळं घ्या फळं. आणि देव बाई म्हणले देव तसा बाहेर येईल काय? तसा तुला भेटणार नाही म्हणले, तुला मी सांगतो म्हणले, तसा देव भेटणार नाही, तुझी भक्ती झाली पाहिजे आणि भक्ती केल्याशिवाय तसा देव तुला भेटणार नाही. मग काय केलं पाहिजे? आता चातुर्मास आलाय म्हणले, चार महिने हे एक मंत्र देतो म्हणले, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
असा मंत्र म्हटला, असा मंत्र म्हटला आणि सांगितलं किती म्हणायचं रोज एकवीस वेळा त्यांच्या घराला घिरट्या मारायच्या, मंत्र म्हणायचं आणि फिरायचं. वंदाच्या घराला चातुर्मास असं कर म्हणले. चातुर्मास तिनं केलं, मंत्र हा म्हटला आणि म्हणल्यानंतर एकवीस वेळा त्यांना रोज फिरायची चार महिने. आणि चार महिन्यात फळ घ्या फळ म्हणल्यानंतर तिचं फल सुकृताला आलं आणि देव बाहेर आले. ते आले ते ओंजळी तेवढे का नाही धान्यच घेऊन आले. बाळ म्हणले काय पाहिजे होतं? फळं पाहिजेत. एक फळ दिलं देवाला तिनं आणि ते ओंजळीत जे धान्य होतं ते कशात घेतलं? टोपलीत आपल्या बांधून घेतलं. आणि ती सुखया माळीन म्हणाली देवाचं दर्शन घेतलं बरं झालं म्हणली, मी चार महिने देवाची सेवा म्हणून अशी तुम्ही देवाची सेवा केल्याशिवाय देव मेवा देणार नाही. नुसतं बाबा तसा ये म्हणलं तर येणार, लक्षात ठेवा. भक्ती पाहिजे आणि ती अशी पाहिजे. आणि मग शांडिल्य ऋषीने सांगितल्यापासून तिने केलं, देव बाहेर आलेत, एक फळ घेतलं आणि निघालेत आत. आणि देवांच्या मनात आलं हिची इच्छा पूर्ण अजून झालेली नाही. माग आलेत, काय बाई काय नाही म्हणते, आणि माझ्या दादाला एक फळ दे. कुणाला? बलरामला देतो म्हणले की माझ्या मांडीवर बसाय पाहिजे. दोन वर्षाचा मुलगा म्हटल्यावर काय बसतो की म्हणले, बसलेत मांडीवर आणि एक फळ दिलं आणि निघालेत. आणि मी देव म्हणते हिची इच्छा अजून तृप्त झालेली नाही. आणि मागं बसलो आणि मग आणि आमच्या आईला एक दे. आई आमची पतिव्रत आहे. हा कशी आहे? पतिव्रत आहे <clears throat> Yashoda. तिच्यासाठी एक देतो म्हणले की तुझं चुंबन घेणार, मांडीवर बसून घे म्हणले, घेतलं एक त्यांचा मुक्का देवाचा घेतला आणि फळ दिलं. आणि परत बाबांच्यासाठी चार फळं घेतलीत आणि देव आत गेलेत. तिच्याकडे काय काय घेतलंय? धर्म, अर्थ, काम, मोक्ष. भक्ताकडे असा देव घेत असतोय बघा, धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारही घेतले. कायेन वाचेन मनान तिने शुद्ध भावनेने भक्ती केली, तशी तुमची भक्ती झाली पाहिजे. आणि मग देव गेलेत आत आणि ही आली आणि टोपलीतलं जे धान्य होतं ते घरामध्ये आली म्हणजे आता स्वयंपाक करूया म्हणते, एका पिशवीत ह्याच्यात घेतलं तो फडक्यात, बायकांची फडके असते त्या फडक्यात, ते फडक्यातलं धान्य घेऊन जेवण करायचे धान्य घालाय गेली तर काय झालेलं होतं? हिरा आणि माणिक झालेलं होतं ते, टोपली भरलेली होती तिची, देवाने दिलेलं ते. लगेच तिने ते वळिकलं आणि त्या हिरे माणिक होता त्याचा हार केला आणि संसाराच्या नावे घालून या शून्य सगळं तिने सपवलं. आता म्हणली माळणीचा धंदा करायचा नाही. आणि तिने मग काय केलं?
आवरूया ना बर. आणि मग तिने काय केलं, तर धंदा सोडला, हार तिला गाठला. अशा देवांच्या अनेक लीला झाल्या. दही हे लोणी चोरत होते. थोडक्यात सांगतो, नाही तर जपवायचं आहे. एक गवळीन म्हणा लागली, माझ्या घरात येऊन कृष्ण सारखा लोणी चोरतोय. बर म्हणजे तुझ्या घरात चोरतोय येतो म्हणजे. त्या दिवशीच ठरवलं हिच्या घरातच आता चोरी करायला जायचं. गेले गोपाळांना घेतले, गेले, लोणी भरपूर खाल्लं तिच्यात. गोपाळांना म्हणले तुम्ही जावा आता बाहेर. देवाने कोणाला घालवलं? गोपाळासनी बाहेर घालवले. ही दोघ जण जवळ झोपलेली होती. कोण कोण? गोप आणि गोपाळ, ती गोपिका दोघ जण झोपलेली होती. चोरी करते म्हणून सांगते म्हणले. तिची इनी घेतली आणि हिची दाढी, दोघांची गाठ मारली देवान. बाहेर आले निघून. सकाळच्या परी उठल्यानंतर बघत्यात तर तो तिला ओढतोय, हे हिला ओढतोय. अरे काय भानगड म्हटली ती, असं काय झाले? माझे दाढीची गाठ तुझ्या विणीला कोणी बांधली? तिने वळीकलं, रात्री लोणी बी खाऊन गेलाय त्योच, आणि तेनच गाठ मारली. पुढे सांगितले बाबूराव, तुटता तुटे ना, जळता जळे ना, वडता वडे ना. कोणाची करणी आहे ती? हा, ती गाठ बी तुटना, जळण बी झाली आणि वडायला बी. असे सांगितले त्या वर्णनात सांगतो तुम्हाला. गवळण होती बारकी आणि गवळी होता जरा मोठा. ती निघाल्याबरोबर म्हशीच्या गळ्यात लोडणा बांधतोय का नाही, तसं झालं ते, खालवर खालवर. मग ती निघाली, नंदाच्या घरात गेलेत आणि सांगितले, हे बघा रात्री लोणी बी काय. देवाने कृपादृष्टीने बघितलं. कृपादृष्टीने बघितलं का देवाने असंच लीला कोणाकोणासाठी केली? काला केला कोणासाठी? पुरुष भक्तासाठी, स्त्री भक्तासाठी रासलीला केली. शरद चांदणे, शरदाचं चांदणं तुम्हाला माहिती आहे, पौर्णिमा सगळ्या गवळणीसनी रात्री आठला बरोबर वेणू वाजायला चालू झाली. भुलविले वेणू नादी. ज्यावेळा आता म्हणायचं नाही नुसतं एका एवढ्या वेणू वाजवला, वेणू वाजवल्यानंतर सगळ्या गवळणी दूध तापत ठेवलेली पळून आली. लापशी राट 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 शिजत होती टाकून आली. नवऱ्याला जेवाय वाढतेल टाकून आली. सगळ्या गवळ, कोण काजळ लावत होती, कोण मुल पाजत होती, कोण कपडे बदलत होती, ती उलट कपडे घातली. कसं प्रेम आहे बघा, असं प्रेम पाहिजे. उगाच काहीतरी प्रेम. सगळ्यात श्रेष्ठ आहे त्या गवळणीचं प्रेम, सगळ्यात श्रेष्ठ सगळ्या भक्तापेक्षा. आणि मग देवाने त्या गवळणी रात्रीच्या आल्या सगळ्या. देवाने विचारलं, काय म्हणून आलाय सरे ह्या यमुनेच्या वाळवंटात रात्री एवढ्या बायकांनी माझ्या जवळ येणं बरोबर आहे काय? तुम्ही कुलस्त्री चांगले आहे का? तुम्ही मालाचं संगोपन केलं पाहिजे, नवऱ्याला जेवाय वाढलं पाहिजे, घरातलं सगळं केलं पाहिजे, का आला सा? उत्तर चांगलं दिलंय त्यांनी. तुम्ही आम्ही उत्तर देतोय कसं संसारात देणार. त्या म्हणल्या त्या गवळणी, देवा अनित्य संसार हा आम्ही सोडलाय आणि नित्य कोण आहे? तो आहेस. तुझ्यापाशी आम्ही आलोय, तुझ्याशिवाय आम्हाला गमत नाही. प्रत्येकाच्या हृदयात देवाच्या, आमच्या त्या नवऱ्याच्या हृदयात बी तूच आहेस, आमच्या बी हृदयात तूच आहेस, पण आम्हाला प्रत्यक्षात तुला बघायचं आहे, म्हणून आम्ही इथं आलोय. असं म्हणल्यानंतर देवानी काय केलं? लगेच रासक्रीडा केली. अशी सगळ्या गवळणी एकत्र केल्या, अशा फिरवून अशा गोल आपण कमळाच्या फुलासारखा आकार केला तिथं, आणि बासरी घेतली. प्रत्येक गवळणी संग एक एक रूप घेतले देवाने. कसं केलंय? प्रत्येक गवळण, ज्या जितक्या गवळणी होत्या तेवढा. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू नको, पुढं नको आता वाढवायचं नाही. असं ते रासक्रीडा इतकी चांगली केलेलं आहे, त्याचं वर्णन शुक महाराजांनी सांगितलंय. अहो भागवतात असं सांगितलंय, अमृत कलश आहे तो रासक्रीडेचा, जेवढं त्यातनं घ्यावं तेवढं थोडं. मी वर्णन काय करणार? शुक महाराज म्हणले, अहो या सूर्याला मी काजव्याच्या प्रकाशान बघायला पाहिजे, काय मी करणार आहे काजव्याच्या प्रकाशान माझे काय होणार आहे? असं वर्णन शुक महाराजांनी चांगलं केलंय भागवतात त्या रासक्रीडेचं. आणि त्यावेळेला मग गवळणी संघ प्रत्येक देव झाली, रासक्रीडा केली, स्त्री भक्तासाठी केली आणि पुरुषासाठी काय केलं? काला केलाय. असं झाल्यानंतर रासक्रीडा केली आणि देवानी मग काय केलं? त्या गवळणी कोण होत्या? सगळे ऋषी, कौशल्यावासी स्त्रिया, मिथिलावासी स्त्रिया, ह्या सगळ्या गवळणी होत्या. आणि मग देवानी सांगितले, गवळ जनावर चारायला जायचं आहे, गाई घेऊन, गाई घेऊन चारायला गेलेत. आणि मग गाई चाराय घेऊन गेल्यानंतर सगळ्या गोपाळांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. देव कसे झालेत? कमलाकार असे त्या वाळवंटामध्ये अशी रचना केलेली आहे, चांगली रचना सांगितलेली आहे ती. गोपाळांना असे सगळे शिदोऱ्या एकत्र घेतल्या आणि त्या शिदोऱ्या सगळ्या कालवल्या. हा, मग अशी मी सांगितले, पाप पुण्य मिश्रित त्या होत्या शिदोऱ्या, किंवा हा पाप पुण्य मिश्रित देवाने आपल्याकडे घेतल्या आणि शुद्ध शिदोऱ्या दिल्या. तो सगळा काला कालवला आणि प्रत्येकाला काय झालं देवाने हा, ते दिला सगळा काला, प्रत्येकाला वाटला. तो काला कसा होता हो? काल्याचे नि असे देव जळी झाले मासे.
अहो काला मिळावा म्हणून सगळे देव यमुनेच्या डोहात आलते माशाचं रूप घेऊन, आम्हाला काला मिळाला पाहिजे. पण देवाने सांगितलं गोपाळासनी, काला खायचा आणि हात कुठं पुसायचा? पाठीमागे इथं पुसायचा. खरं कुणीही जायचं नाही यमुनेच्या पाण्यात. देवांना माहित होतं तिथं काय झालेलं आहे, देव सगळं आलेलं आहे. असा काला जो झाला देवाने केला, कुठे केला? यमुनेच्या वाळवंटात केला. तोच पांडुरंगानं आमच्या कुठे केलाय? चंद्रभागेच्या वाळवंटात. आणि आज आम्ही तुम्ही आम्ही तोच काला हित करत आहे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज मा ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आता काल्याचे किर्तन पूर्ण झालं. आता इथून पुढं काल्याचा सोहळा पूर्ण होणार. काल्याचा सोहळा नेमका काय असतो तो पुढील व्हिडिओ तुम्हाला समजेल. श्रावण महिन्यातील पांडुरंग सप्ताह हा प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. खरं काय पण म्हटलं तर Maharashtra मध्ये सर्व गावामध्ये हा सोहळा पूर्ण होतो, म्हणजे प्रत्येक गावामध्ये सप्ताह चालूच आहे. पांडुरंग सप्ताह पुढे न्यायचं काम आमच्या गावातील वारकरी संप्रदाय आणि कमिटी करत आहे. पण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. रामकृष्ण हरी.